नमस्ते, Kitchen story Marathi या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. बघा, आज बनवायचं आहे आपल्याला हरभरा. मी रात्री भिजत ठेवलेला होता, छान मस्त असा हरभरा भिजलेला आहे. भाजीला उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत, त्याच्यामुळं भाजीचे जास्त प्रॉब्लेम होतात, भाजीपाला कमी असतो, त्याच्यामुळं काय बनवावं काय कळत नाही. त्याच्यामुळं घातल्या होता मी हरभरा भिजत ठेवला होता रात्री, छान भिजलेला आहे. आता आता आज आपल्याला मस्त छान हरभऱ्याची भाजी बनवायची आहे. आता आपल्याला कुकरलाच हरभरा भाजी शिजायला टाकायची आहे. बघा, स्वच्छ धुवून घेतलेला आहे मी हरभरा, छान मोठा असा छान फुगलेला आहे हरभरा आपला. एक दोन पाण्याने स्वच्छ आपण धुवून घ्यायचं आहे, कारण उन्हाळ्यात चिकट चिकट व्हायला लागतात कडधान्य आपले. आता मी टाकून घेणार आहे 2 वगराळे तेल. 2 वगराळे तेल टाकायचं आहे आपल्याला. आणि आपण डायरेक्ट कुकरलाच फोडणी टाकणार आहे, पहिल्यांदा शिजून वगैरे काही घेणार नाहीये, पण डायरेक्ट हरभऱ्या भाजीच बनवायला टाकणार आहे. आता रोजची काय भाजी बनवायची मोठा प्रश्न असतो आपल्यासाठी. हे बघा, तेल गरम झालेलं आहे. आता जिरे मोहरी टाकून घेऊया आपण. जिरे मोहरी टाकलेले आहेत. मस्त असं रशाचा आपल्याला हरभरा भाजी बनवायची आहे. कांदा, लसूण, कोथिंबीर, टोमॅटो घेतलेला आहे आणि अद्रक लसूण कुटून घेतलेला आहे मी थोडंसं. अद्रक लसूण कोथिंबीर मस्त खलबत्त्यात उबडधोबड कुटून घेतलेला आहे. कांदा आपल्याला टाकून छान मस्त कांदा परतून घ्यायचा आहे आपल्याला. आता कांद्याला चांगलं लाल होईपर्यंत परतून घेऊया आपण. साधा सिंपल मस्त असा हरभरा बनवायचं, वाटण वगैरे काय टाकायचं नाहीये. असाच बनवला आणि छान मऊसूत शिजवून घेतला की हरभऱ्याची भाजी मस्त अशी लागते. तिकडे ठेवलेला आहे आपण कांदा वगैरे अजून दुसऱ्या प्लेटमध्ये कापून, ते आपल्याला पोहे बनवायचे आहे नाश्त्यालाच. म्हणलं चला आज थोडेसे मस्त असे झणझणीत पोहे बनवूया. कांदा चांगला आपला भाजलेला आहे. आता टाकून घेणार आहे आपण अद्रक लसूण कोथिंबीर वाटून घेतलेली आणि ही टोमॅटो बारीक कापलेले टाकून घ्यायचे आहेत. आणि चांगलं मस्त आता हे सगळं आपण छान परतून घ्यायचं आहे. पातेल्यात लवकर शिजले जात नाहीये, पण कुकरला सगळं टाकून ठेवलं ना मस्त असा हरभरा छान शिजतो आणि चव पण वेगळी लागते मस्त अशी.
जास्त आहे हरभरा, मग म्हणलं थोडासा आपलं मिठाचा आपण छान घुगऱ्या मस्त लागतात हरभऱ्याच्या. जिरे मोहरी टाकून असं परतून शिजवून घ्यायचं, मुलांना खाण्यासाठी छान लागतात हरभऱ्याच्या घुगऱ्या. तुरीच्या घुगऱ्या पहिला बनवले जायचं, पण आता तुरी तर कुठं मिळत नाही तेवढ्या. हे बघा, कांदा टोमॅटो चांगला आपलं मस्त परतून झालेला आहे. आता घेणार आहे आपण अर्धा चमचा हळद टाकून घेणार आहे. आणि आपला घरचा काळा मसाला टाकायचा आहे आता. 2-3 चमचे टाकून घ्यायचा आहे. छोटे चमचे आहेत बारीक एकदम, आईस्क्रीम वगैरे खायचे बारीक छोटे प्लास्टिकचे. मसाला चांगला परतून घ्यायचा आहे आपला टाकलेला सगळा. आणि आता आपल्याला टाकून द्यायचे आहेत मस्त हरभरे. उन्हाळ्यात कसं एकदम कडधान्याशिवाय काही पर्यायच नसतो. भाज्या कमी झाल्या की मग आपण कडधान्याकडे वळतो, नाही तर डाळी डाळी पण रोज खाऊन कंटाळा येतो. हरभरा वगैरे तरी आपल्याला थोडंसं बरं लागतं खायला, चांगलं वाटतं. आता टाकून घ्यायचं आहे आपल्याला पाणी. आता मस्त असं आपल्यालाही सगळं मीठ वगैरे आपण टाकलेलं आहे. तरी आपण थोडंसं अजून चवीपुरतं मीठ टाकणार आहे. आणि मीठ टाकून आपल्याला आता ह्याला एकदम मस्त 2-3 शिट्ट्या जरी काढल्या तरी इतका छान मस्त असा हरभरा शिजला जातो आणि छान मस्त भाजीच तयार होती. परत फोडणी वगैरे टाकायची गरज नाहीये. आता आपण मीठ टाकून कुकरला टोपण लावून 2-3 शिट्ट्या काढून घेणार आहे. मग कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता कुकर लावून देऊ आपण. आता हे आपल्याला ठेवायचं आहे घुगऱ्या बनवायसाठी. ह्याच्या आपण हरभऱ्याच्या घुगऱ्या बनवणार आहे मिठाच्या मुलांना राहिलेला हरभरा. तर 2 शिट्ट्यामध्ये आपला मस्त असा हरभरा शिजून निघणार आहे. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मैत्रिणींनो.